इचलकरंजी मनपा अधिकाऱ्याच्या अंगावर धावून जाणे व धमकी प्रकरणी आरोपीस अटकपूर्व जामीन मंजूर - ॲडव्होकेट रियाज बाणदार. काही दिवसांपूर्वी इचलकरंजी महानगरपालिकेचे मिळकत अधीक्षक, लिपिक, सुरक्षा रक्षक व इतर कर्मचारी असे सर्वजण इचलकरंजी न्यायालयाजवळील गोविंदराव कॉलेजसमोरील दुकानगाळ्यांचे अतिक्रमण काढण्याची कारवाई करत असताना चहा व नाश्ता टपरी चालक इरफान शेख याने महानगरपालिकेचे मिळकत अधीक्षक यांची गळपट पकडून त्यांना धक्काबुक्की करून सरकारी कामात अडथळा निर्माण केल्याने व अतिक्रमण काढल्यास आत्महत्या करण्याची धमकी दिल्याने त्याच्याविरुद्ध भारतीय न्यायसंहितेचे कलम 132, 226, 115(2) अन्वये दिनांक 12 सप्टेंबर 2025 रोजी गावभाग पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदरकामी आरोपीच्या वतीने त्याचे वकील ॲडव्होकेट रियाज रफिक बाणदार यांनी इचलकरंजी येथील जिल्हा व सत्र न्यायाधीश माननीय M. A. Bhosale so यांचे न्यायालयामध्ये अटकपूर्व जामीन अर्ज दाखल केला होता. सदर जामीन अर्जावर सुनावणी होऊन आरोपीतर्फे वकील ॲडव्होकेट रियाज बाणदार यांनी केलेला युक्तिवाद ग्राह्य मानून माननीय न्यायालयाने आरोपीचा योग्य त्या अटी व शर्तीवर अटकपूर्व जामीन मंजूर केला. सदर कामी ॲडव्होकेट रियाज बाणदार यांना मदतनीस म्हणून ॲडव्होकेट सचिन कोरवी, यासीम पेंढारी, अजीज नदाफ, परवेज मुजावर, साहिल शेख, झैद मुल्ला यांनी काम पाहिले.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.